आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
लोकसेवा समता प्रतिष्ठान नागपूर यांनी भारतीय राज्यघटने पुढील धोके व आव्हाने याबद्दल परिसंवादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर हा कार्यक्रम 14 डिसेंबर 2024ला 2:30 वाजता Doctor Babasaheb Ambedkar convention centre, Tirpule hospital शेजारी, कामठी रोड, नागपूर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये वक्ते म्हणून माननीय PC Chandrikapure, सेवानिवृत्त न्यायाधीश, जिल्हा न्यायालय हे उपस्थित राहणार आहे. यांच्यासोबत ॲडव्होकेट प्रदीप वाठोरे, ज्येष्ठ विधी तज्ज्ञ, हे सुद्धा आपले विचार मांडणार आहेत. यांच्यामध्येच ॲडव्होकेट VP Pantawane, ज्येष्ठ विधी तज्ज्ञ, हे सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत व आपले विचार मांडणार आहेत. विधी तज्ज्ञाच्या व्यतिरिक्तही लोकांना कॉन्स्टिट्यूशनच्या बद्दल आपल्या था कि मैं आज इस नागरिकों को, इस देश के लोगों को, भारतीय नागरिकों को राजकीय अधिकार समर्पित कर रहा हूं, दे रहा हूं, लेकिन आर्थिक और सामाजिक जो अधिकार है वो स्टेट को, राज्य को, लोगों को प्रोवाइड करना है, देना है. और यदि स्टेट ये उनके आर्थिक और सामाजिक जो अधिकार है वो देने में विफल रहे तो मैंने इतने मेहनत से जो राज्य घटना हम लोगों ने बनाई है उसको निष्णाभूत कर देंगे. और सही में निष्णाभूत हो रहे कि नहीं, इसका चिंतन अपने को करना है, ऐसा मेरा कहना है.
ये चिंतन का विषय है कि चिंता का विषय है?
चिंतन और चिंता का दोनों है ना. चिंता रहेगी तो उसके ऊपर चिंतन चिंतन करने पर तो छिपाना मतलब डरना हुआ ना.
तो कैसा है कि लिमिटेशन में जाकर उसको आगे में जाके अपने जो राइट्स है वो राइट को लोगों को बताना, यही हमारा उद्देश्य है। और उसके ऊपर जो पाबंदियां है, उसको क्या धोखे हैं, हमने देखा है कि अभी पहले के ज़माने के इलेक्शन में वैसा है, मतलब उसको उसका जो कवर बदलाया है, थोड़ा कुछ चेंजेस है, ऐसा नहीं है, लेकिन वो बहुत ही माइनर चेंजेस है जिसमें ऐसा कोई पॉइंट आउट नहीं कर सकते।
या परिसंवादामध्ये काय विषय किती आहेत, कोणकोणत्या विषयावर प्रत्येकांना विषय दिलेले आहेत का ठराविक विषयावरती चर्चा होणार आहे?
यामध्ये हा जो भारतीय राज्यघटने पुढील धोके जे आहे, सगळेच धोके एक व्यक्ती सांगू शकणार नाही. त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये कोणत्या प्रकारचे धोके आहेत हे 5 लोक जे डिसाईड केलेले आहेत ते 5 प्रकारचं आपले विश्लेषण करतील.
दोन तरी सांगा.
आता मी इथंच सांगितलं, तिथं काय सांगणार. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मनामध्ये कुतूहलता राहील की काय धोके आहे. मी आजच दिलं तर सगळ्या लोक माहीत होऊन जाईल, तेवढे लोक कमी येतील. या कार्यक्रमामध्ये मांडणार आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हा परिसंवादाचा कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे, मोलाचा आहे आणि आपल्या राजकीय, आर्थिक आणि सामाजिक हक्काचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी जास्तीत जास्त त्याची प्रसिद्धी व्हावी या दृष्टीने हे पत्रपरिषद आम्ही आयोजित केलेली आहे.